फ्रेंड्स, गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळचे वाजले अकरा.
पाच.
तर हे बघा, आमचा हिमांशू उठला आहे. आत्ताशी सुट्ट्या आहे, तर मस्त एन्जॉय करतोय. काल तरी भरपूर कामं झाले, आज तर आमचे काही कामं झाले नाही. आज नुसतं आहे तनुच्या पप्पांचा मी टिफिन दिला आहे, टिफिन देऊन झालेले. आता बघा ना, आमच्या तनिष्का पण आत्ताच उठल्या, ब्रश करतीये.
नाश्ता केलाय.
हिमांशूची झाली आंघोळ. आता मी पण आहे ना थोडेसे भांडे राहिले होते ते काढले. म्हटलं आता हिथला रॅकचं काढले, छोटेसे मसाल्याचे डबे डबे आणि मुलांना बनवलेले मस्तपैकी नाश्त्याला चणे, काले चणे. हा झालं ते दाखवून. काले चणे बघा, घरात गॅस वाटेवर किती राहाडा पडला. हे बघा खाली. आता दहा मिनिटात
मम्मीला मी सांगतो स्वच्छ ठेवत जातो. कांगवा कुठं आहे?
गा धुवायला ठेवले सगळे कंगवे पण बाहेर नाही डाय लागली त्याला, तर सगळे कंगवे सुद्धा मी धुवायला ठेवलेले आहे.
कशाला जिथं नाही तिथं
हे बघा आता किरकोळ छोटे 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 जे भांडे होते ते काढले सगळे. आणि आता हे ते कोथिंबीर पण बघा किती मस्त वाळून गेली. घरात वाळवलेली हिरवीगार राहते. हे हे उन्हाळ्यात कामात येणारे, कारण उन्हाळ्यात काय असतं जरा कोथिंबीर महाग असते. तर चला तर मित्रांनो, आता तनिष्काला देती पाणी आणि बादली भरली आहे. जा बाई नळ बंद कर. तर आता हिमांशूला पण नाश्ता देते, मी पण करते थोडासा नाश्ता. तर चला तर मित्रांनो, या नाश्ता करायला. चला तर मित्रांनो, संध्याकाळचे वाजले सहा. तर चला इथे आम्ही ठेवली आहे चहा. मग डबे वगैरे घासले होते ते आता सगळं भरून झाले. आता हे मसाल्याचा डबा भरून ठेवले, सगळं त्याच्यात भरले. हे बघा आता परत टेबलावर राहाडा केला. आता हे परत स्वच्छ करायचं. मग आता स्वच्छ करून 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 कंटाळा आला. हे बघा आमचा हिमांशू उठला अकराला आणि परत झोपला. त्याला कसल्या झोपा लागतात, मला पडायला भेटत नाही. आणि काय झालं मित्रांनो, आज आमच्याकडे पाणीच आलं नाही, प्यायचं पाणी. आठ दिवस झाले कंटिन्यू पाणी खूप त्रास देतं, येतंय आमच्या गल्लीत, पण आमच्या पाच आणि सहा घरांना पाणीच येत नाही बिलकुल. तर हे फक्त प्यायपुरतं आलं तर आज तर ते पण आलं नव्हतं पिण्यापुरतं. मग आम्ही शेजारून दोन तीन कळशा भरल्या मी आणि हंडा आणला. आणि काय फॉल्ट आहे त्याला फोन केला की तो म्हणतो येईल सहा वाजता सोडेल, साडेतीनला पाणी येतं आणि साडेपाचला घालून टाकतो. आणि सगळेजण डबल डबल मोटरी लावतात, म्हणून आम्हाला पाणीच येत नाही. आम्हाला सिंगलला येत नाही तर डबलला कधी यायचं. तर हे असं चाललंय आमचं वातावरण. अजून तर मित्रांनो उन्हाळा यायचा बाकी आहे आणि आम्हाला टँकर विकत घेतल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि
टँकर विकत का भाड्याने आणायचं पाणी?
हा ना टँकर, अरे तेच म्हटलं जातं, टँकरचं पाणी विकत घेतल्याशिवाय पर्याय नाही.
दहा लाखाला टँकर आहे.
तर आता ते टँकरचं पाणी पण आता कुठून, आणि ते टँकर हा असतो बारा बाराशे आणि दीड दीड हजार रुपयाला, आणि ते एक दोन घराला काय परवडतं. आणि ते टँकरचं पाणी किती दिवस जाणार आहे आणि असंच आम्हाला हे राहणार आहे. तर काय करायचं काही समजत नाही. पाणी काय करतो आम्ही आता, धुण्याचं पाणी शिल्लक ठेवतो आणि ते वॉशरूममध्ये टाकतो.
शेवटी आता पाणी बचत करायची. दोन तीन महिने खूप उन्हाळा पण आहे.
हम्म दोन तीन महिने करायचे आणि वर्षभर द्यायचं असंच.
<laughs> तर का उठला झोपेतून उठला आणि बडबड करतो.
झोपलोय.
दोन तीन महिने करायचं पाणीचे उदमात बचत आणि मग नंतर तसं नाही करत मित्रांनो, मी फार पाणी काट कसरणीच वापरते.
बचत आणि वर्षभर उदमान.
मी नळाखाली बेसिंगखाली भांडे धुत नाही. मी सतत भांड्यात पातेल्यात पाणी पाणी धु घेऊन पाणी धुते.
पावसाच्या पाण्याने धुतो मित्रांनो आम्ही.
हिमांशू आमचं काही पण सांगतो. चला तर मित्रांनो, या सगळेजण चहा प्यायला. बोलो त्यांना चहा प्यायला.
इथं पाणी नाही नसतं छान.
<laughs> चला या चहा प्यायला.